गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद रायगड येथील आरोग्यसेवक 50% यांचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती, निकाल कधी लागणार आहे, उत्सुकता होती, कारण तर पेपर सर्वांचाच चांगला गेलेला होता. यामुळे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा कोण वेटिंग लिस्ट आहे, कट ऑफ पण आपण काढणार आहोत. टोटल जागा किती आहेत, त्या जागेनुसार समांतर आरक्षणाशिवाय ज्या जागा आहेत त्यांचा आपण कॅटेगरी वाईज रिझल्ट पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, तर निकाल पाहण्या अगोदर आपल्या OOAcademy मध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी सुपरवायझर ICDS विषयासह ही बॅच आपण घेणार आहोत. यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅच एकत्रित जॉईन करता येणार आहेत. तसेच स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर आपण म्हणतो त्या पदाकरिता, किंवा ANM JNM batch असेल स्टाफ नर्स संदर्भात, किंवा प्रयोगशाळा बॅच, सहाय्यक तसेच तंत्रज्ञ. सर्वात महत्वाचं म्हणजे DFSL जी बॅच आहे याची आत्ताच नवीन अपडेट आलेली आहे, जी एक्झाम नेक्स्ट मंथ मध्ये होणार आहे. याच्या नोट्स प्लस बॅच पण अवेलेबल आहे. मुंबई मनपा बॅच यामध्ये लिपिक पदाकरिता 1846 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती पण आपण जॉईन करू शकता. किंवा अन्न औषध प्रशासन डिपार्टमेंटमध्ये 408 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे याकरिता पण आपल्या अकॅडमीमध्ये बॅच सुरू करण्यात आलेली आहे. बॅचचे जर वैशिष्ट्य पाहायला झालं तर यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण करून घेण्यात येणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच test series, e book note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती डेली क्लास असणार आहेत, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. फक्त जी ही ऑफर ठेवण्यात आली आहे 50% डिस्काउंटची, आज आणि उद्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन जर घेतलं तर 50% ऑफ आहे. फक्त 3000 रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. ठीक आहे, एक वर्षाची सर्व बॅचेस वरती व्हॅलिडिटी आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तर आपला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण तुमचा जास्त वेळ नाही घेता लगेच आता रिझल्ट पाहूया. यामध्ये जिल्हा परिषद रायगड या जिल्ह्यामधील 50% आरोग्य सेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज निकाल यांनी डिक्लेअर करण्यात आलेला नाही, कंबाईंड निकाल आहे, त्यावरून आपण कट ऑफ प्रत्येक कॅटेगरीचा पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये SC category आहे, ST आहे, VJ, यामध्ये अपियर स्टुडंट किती आहेत आणि क्वालिफाय किती झालेले आहेत. ठीक आहे, हे न पाहता आपण टोटल कॅन्डिडेट पाहणार आहोत. 1688 स्टुडंट पैकी फक्त 857 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. ठीक आहे, आणि परत एकदा मी सांगू इच्छितो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये जे गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्येच नाव आहे. परत कमेंटमध्ये बरेच विद्यार्थ्यांना माहिती नसते, आपण एक्झाम तर दिली पण आपल्या लिस्टमध्ये नाव का आलेलं नाहीये. ठीक आहे, पेपर तर खूप चांगला गेला होता आपला, IBPS pattern नुसार ही एक्झाम झालेली होती. डेट ऑफ एक्झाम आहे 19 आणि 24 जुलै 2024. ठीक आहे, यामध्ये त्यांनी दिलेलं आहे ज्या विद्यार्थ्यांना 45% म्हणजे 200 पैकी 90 मार्क पडले त्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर केलेलं आहे. यामध्ये पाहूया आपण आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये 184चा टॉपर झालेला आहे. तर यामध्ये फर्स्ट रँक आलेला आहे जिल्हा परिषद रायगड 50% आरोग्य सेवक, यामध्ये EWS मधील उमेदवार आहेत, यांचं शुभ नाव आहे सतीश ज्ञानोबा गरोळे. या सरांना 176 मार्क पडलेले, अभिनंदन सरांचं. पहिला रँक आहे, प्रथम क्रमांक आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट उमेदवार पाहूया आपण NTB मधील, यांच्या जागा पाहायच्या आहेत आपल्याला. एकूण जागा किती आहेत, यामध्ये टोटल जागा आहेत 103. तर कॅटेगरी वाईज जर आपण डिस्ट्रीब्युशन जर पाहिलं तर यामध्ये अनुसूचित जातीकरिता 17 जागा आहेत, त्यापैकी समांतर आरक्षणाशिवाय 10 जागा ठेवण्यात आलेल्या आहे. अनुसूचित जमातीकरिता 9 पैकी 7 जागा आहेत. त्यानंतर विजयला 4 पैकी 3 आहेत, एक जागा अंशकालीन कर्मचाऱ्याकरिता राखीव आहे. त्यानंतर NTB, NTC आणि NTD या 3 जे प्रवर्ग आहेत यामध्ये 3, 5 आणि 2 या जागा आहेत. त्यानंतर विशेष मागास प्रवर्गाकरिता 3 पैकी 3 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर OBC other backward classes करिता 12 पैकी 7 जागा राखीव आहेत समांतर आरक्षणाशिवाय. त्यानंतर अंशकालीन करिता 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2 आहेत. खेळाडू स्पोर्ट्स मधील जे आहेत 5% आरक्षणाकरिता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकरिता 1 जागा सोडण्यात आलेली आहे. त्यानंतर EWS करिता 10 पैकी 5 जागा राखीव आहे समांतर आरक्षण. त्यानंतर खुला ओपन प्रवर्गाकरिता 38 पैकी 23 जागा आहे, भरपूर जागा आहे, 23 जागा. ठीक आहे, तर यामध्ये जागेचं डिस्ट्रीब्युशन पाहिलं तर खेळाडूकरिता 2 ठेवण्यात आलेले आहे, माजी सैनिक 6 आहेत, भरपूर जागा आहेत माजी सैनिकांकरिता. प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1 आहे आणि अंशकालीन कर्मचारी यांच्याकरिता 4 जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, खुला प्रवर्ग 38 पैकी 23 जागा सोडल्यानंतर पहिल्या जे लिस्टमध्ये आहे 23, त्यामध्ये ST असतील, SC असतील, OBC, EWS कोणत्या पण कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचं पहिल्या 23 मध्ये जर नाव असेल तर त्यांचं ओपन मधनं सर्वसाधारण गुणवत्ता यादीमधनं सिलेक्शन झालेलं असते. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काउंट करायचं असते ओबीसीच्या. आता जर बघितलं आपण 12 पैकी 7 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत, तर 7 पद मेलचे भरले जाणार आहेत. यामध्ये OBC first, OBC second, OBC third असे 7 पर्यंत आपण काउंट करायचे. 7 नंबर मध्ये जर आपण आपलं नाव जर असेल लिस्टमध्ये तर कळून जायचं आपल्याला आपलं सिलेक्शन 100% झालेलं आहे. तसेच ज्यांचं 8व्या नंबरला आहे, 9व्या नंबरला आहे, 10व्या नंबरला पण नाव आहे, त्यांनी पण अजिबात नाराज न होता, निराश न होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला फायनल सिलेक्शन मध्ये तुमचं नाव येण्याची दाट शक्यता आहे. कारण का तर बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रेझेंट राहत नाही किंवा जे डॉक्युमेंट असतात व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यामध्ये बाद होतात, त्यामुळे आपलं निकाल येण्याचे जास्त चान्सेस आहेत. ठीक आहे, तर आपण निकालाविषयी पाहूया. 23 जागा सोडायच्या आहेत आपल्याला. यामध्ये फर्स्ट रँक बघितला आपण, EWS मधील कॅन्डिडेट आहेत सतीश ज्ञानोबा गरोळे यांना 176 मार्क आहे, चांगले मार्क पडलेले 200 पैकी. त्यानंतर सेकंड रँक आहे NTB मधील स्वप्नील चंद्रकांत करुटे यांना 166, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड यामध्ये 10 मार्काचा गॅप आहे, 10 मार्क कमी पडलेले आहेत. त्यानंतर थर्ड रँक आहे ओपन मधील कॅन्डिडेट आहे योगेश सुखदेव गावडे यांना 166 सेम मार्क आहे सेकंड आणि थर्ड रँक मध्ये. फोर्थ रँक मध्ये आहेत SC category मधील प्रदीप किसन गायकवाड या सरांना 200 पैकी 164 मार्क आलेले आहेत. त्यानंतर फिफ्थ रँकला आहेत NTT प्रवर्गामधील यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे विजय अजिनाथ धमाळे 164. ठीक आहे, तर आपण 23 पर्यंत बघूया लास्ट नंबर कोणाचा आहे ओपन मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, यांचं शुभ नाव आहे NTC प्रवर्गामधील आहे ते लालू गजबा कोकरे या सरांना 156 मार्क आहे. ठीक आहे, आता झाले आपले ओपन मधले जे कॅन्डिडेट आहे सिलेक्शन झालेले ओपन मधनं, प्युअर ओपन बोलत आहे आपण, त्यामध्ये अंशकालीन प्रकल्पग्रस्त माजी सैनिक यांचा समावेश असणार नाहीये. ठीक आहे, त्यानंतर पाहणार आहोत आपण यामध्ये फर्स्ट रँक कोणाचा आलेला आहे. 23 नंतर 24 नंबरला आहेत EWS मधील फर्स्ट कॅन्डिडेट आहेत, त्या कॅटेगरीमधील पांडुरंग मुरलीधर डाके यांना 156 मार्क मिळालेले आहेत. EWS मधील सेकंड कॅन्डिडेट आहेत परसराम प्रल्हादराव शिंदे 156 आहे, सेम मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर SC category मधील फर्स्ट उमेदवार आहेत 26 कानून क्रमांक आहे त्यांचा एकूण प्रशांत प्रकाश वराडे 156 मार्क आहेत 200 पैकी. त्यानंतर SC मधील सेकंड आणि थर्ड जे रँक आलेले आहेत विशाल आप्पासो वाय धाने आणि प्रफुल्ल जीवन उंदीरवाडे यांना 156 आणि 154. ठीक आहे, SC कॅटेगरीमध्ये आपण 3 उमेदवारांचं जे सिलेक्शन झालेले आहे त्यांचे नाव चेक केलेले आहेत. त्यानंतर NTD प्रवर्गामधून फर्स्ट आलेले आहेत मुकुंद सूर्यकांत बडे या सरांना 154 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर NTB प्रवर्गामध्ये रणजित दत्तात्रय गोसावी 154 मार्क आलेले आहेत, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर NTC प्रवर्गामधील आहेत उमेश कराडे 154च आहेत. नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया आपण, SC झाले, OBC झालेला आहे, EWS पण झालेला आहे, SBC ST category मधील राहिलेलं आहे. तर विजय मध्ये राहिलेला आहे. विजय मधील फर्स्ट क्रमांक आहे श्रीकांत प्रभाकर पवार या सरांना एकूण 150 मार्क मिळालेले आहेत. सेकंड उमेदवार आहेत विजय मधील रवींद्र कुंडलिक चव्हाण 148. ठीक आहे, 2 मार्क कमी आहेत, सेकंड रँक आहे त्यांच्या कॅटेगरी मधनं. त्यानंतर ST प्रवर्गामधील फर्स्ट रँक आलेला आहे, ज्यांचं शुभ नाव आहे 59 क्रमांक आहे त्यांचा एकूण गुणवत्ता यादीमध्ये, तर त्यांच्या प्रवर्गामधनं प्रथम क्रमांक गजानन दत्ता चिरंगे यांना 148 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. ST category मधनं प्रथम क्रमांकावरती उत्तीर्ण झालेले आहे. ठीक आहे, तर टोटल कॅन्डिडेट पाहूया आपण किती क्वालिफाय झालेले आहेत. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये एकूण विद्यार्थी आहेत 857. शेवटचं कॅन्डिडेटचं नाव आहे अनिकेत रमेश देवताळे या सरांना 90 मार्क मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं OO academy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, आपण कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज का आपला फोटो सेंड करायचा आहे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांना या परीक्षेमध्ये थोडे कमी मार्क आलेले आहेत त्यांनी नाराज न होता, निराश न होता परत अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची, कारण परत एकदा 2024 मध्ये आरोग्य डिपार्टमेंट असेल प्रत्येक डिपार्टमेंटच्या जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे, तर आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका यामध्ये अंतर्गत प्लस सरळ सेवा दोन्ही बॅच सुरू आहेत. ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहे. आज आणि उद्या 2 दिवसाकरिता तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचे 50% फी माफ होणार आहे. ऑफर चालू आहे. Online batch live plus recorded स्वरूपामध्ये आपण वैशिष्ट्ये पाहिलेले आहेत सर्व. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची, ऑनलाईन टेस्ट सिरीज मागवायची आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे किंवा शॉर्ट नोट्स घरपोच मागवायचे आहे, त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येईल. तसेच मुंबई मनपा बॅच 2024 जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याच्याकरिता पण बॅच सुरू आहे. फक्त फक्त 1500 रुपयामध्ये आपल्याला 6 महिने कालावधी राहणार आहे. ठीक आहे, तर पुनश्च एकदा विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले त्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम विषयी मिळणार आहे. ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद.